नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, आज आपला पक्षी जवळजवळ 30-32 दिवसाचा झाला आहे आणि याचं वजन मित्रांनो एक 300-400 ग्रॅमच्या आसपास आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता एकदम फ्रेश क्वालिटीचा, टॉप 1 क्वालिटीचा पक्षी आहे आणि आपला हा कावेरी पक्षी आहे मित्रांनो, मिक्स पक्षी आहे आपल्याकडे. तर आपल्याकडे 500ची बॅच आहे मित्रांनो, 250 नर आणि 250 मादी याच्यामध्ये मिक्स. तर याची विक्री चालू आहे मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी कॉल करावा मित्रांनो. येताना कॅरेट घेऊन यावे म्हणजे मर होणार नाही. आणि मित्रांनो, आपण कुठेही डिलिव्हरी पोहोच करीत नाही. बऱ्याच जणांचे फोन येतात आपल्याला, मेसेज येतात की बुवा पोहोच करता का, तर पोहोच नाही करत आपण. ज्यांना कोणाला आवड आहे, सवड आहे, गरज आहे तो पक्षी घेऊन जातात मित्रांनो. आणि पाहू शकता आपण एकदम खास क्वालिटीचे पक्षी. आपले बॅच नंबर 37 आहे मित्रांनो. तर आता नरमादी निवडलेली आहे त्याच्यातली, मला वाटतं 31-32 आज दिवस आहे त्यांचा. आणि पाहू शकता यांचे सर्व लसीकरणाचे डोस वगैरे पूर्ण झालेले आहेत आणि अंड्यासाठी आणि मांसासाठी एकदम खास पक्षी आहे मित्रांनो. तर आता आपण 10 मार्च नंतर सांगितलं होतं विक्री चालू करणार आहोत, तर आता विक्री चालू झालेली आहे मित्रांनो. पहा, कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर घेऊन जा. पक्षी चांगल्या क्वालिटीचा आहे, टॉप क्वालिटीचा आहे आणि मर अजिबात होत नाही मित्रांनो. आपल्याकडे पक्ष्यांची अजिबात मर होत नाही, कारण ह्या वेळेचं सुद्धा लॉट आपला एकदम एक नंबर क्वालिटीचा आलेला आहे, टॉप क्वालिटीचा आलेला आहे पक्षी. आपल्याकडे अजून 300 मादी पण आहे सेपरेट, ते 27 दिवसाची मादी आहे मित्रांनो, 26-27 दिवसाची ती 300 मादी आहे आपल्याकडे सेपरेट, त्याच्यामध्ये नर नाही. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा Kartik Poultry Farm येथे. आपण स्क्रीनवर त्यासाठी नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, जर आपल्या चॅनलला कुणी लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्राला, जोडीदाराला, पाहुण्यारावळ्यांना व्हिडिओ पाठवा, म्हणजे आपल्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.